निस्वार्थ प्रेम म्हणजे मैत्री, फ्रेंडशिप, बरोबर ना? हाय, हॅलो, नमस्कार. सर्व कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय असणारे मैत्री. मैत्रीवरती बोलू थोडंसं, मैत्रीवरती गप्पा थोड्याशा मारूया. आजचा टॉपिक खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे जरासुद्धा स्किप करू नका, कंटिन्यू करा हा आजचा आपला ब्लॉग. तर चला आज सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. या नात्यामध्ये फक्त आणि फक्त समोरच्याचा विचार केला जातो. आपला मित्र, आपली मैत्रीण जर आपल्या सोबत असेल तर मला नाही वाटत अजून कशाची गरज पडेल म्हणून. सुख दुःख अगदी सहज सांगता येते, अशा नात्याला मैत्री म्हणतात. या नात्यामध्ये सर्व भावना म्हणजे राग, द्वेष, तिरस्कार, इगो, अहंकार, ॲटिट्यूड या सगळ्या भावना शून्य असतात. मैत्रीमध्ये फक्त समोरचा व्यक्ती आपला फ्रेंड आहे, आपला मित्र आहे, आपल्यामुळे त्याला काही त्रास व्हायला नको, फक्त एवढाच विचार केला जातो. बरोबर ना? समोरच्या व्यक्तीकडून आपला काही फायदा होईल हा विचार अजिबात सुद्धा केला जात नाही. उलट एकमेकांचे प्रत्येक कांड इथे लपलेले असतात. काही काही लोक असतात जे मैत्रीचा खूप चुकीचा अर्थ काढतात. म्हणजे जर मुलगा आणि मुलगी एकमेकांचे मित्र असतील तर ते कोणाला पाहवत नाही. पाहवत नाही असं म्हणण्यापेक्षा असं नातं नसतंच हे जगाला ओरडून ओरडून सांगितलं जातं. पण एकमेकांचे स्वभाव, विचार जुळत असतील तर मैत्री का होणार नाही? मुलाला आणि मुलीला त्यांची मैत्री जगासमोर प्रत्येक वेळी सिद्ध करावी लागते. हा, आम्ही फक्त मित्रच आहोत हे प्रत्येक वेळी ओरडून सांगावं लागतं. एखादा मुलगा मैत्रीमध्ये जर तिची काळजी घेत असेल, एखाद्या गोष्टीसाठी तिला सपोर्ट करत असेल तर त्याला प्रेमाचं नाव दिलं जातं. असं का? मी नाही म्हणत की ते प्रेम नसतं, उलट ते प्रेमाच्या काही पलीकडेच वेगळं नातं असतं. पण या नात्यात काही वाईट भावना नसते. ज्या गोष्टी आपण फॅमिलीसोबत बोलू शकत नाही त्या गोष्टी आपण फ्रेंडमध्ये बोलतो किंवा शेअर करतो, आपलं मन मोकळं करतो. त्याच्यात काही चुकीचं नाही असं मला तरी वाटतं. आणि यालाच तर मैत्री म्हणतात. आणि या उलटच जर मुलं मुलं मित्र असतील तर त्यांच्या मैत्रीचे उदाहरणं दिले जातात, त्यांची मैत्री किती श्रेष्ठ आहे किंवा ते एकमेकांची किती काळजी घेतात, ते एकमेकांसाठी काय काय करू शकतात.
याची उदाहरणं दिली जातात. जर मुलं मुलं मित्र असतील तर, बरोबर ना, त्यांना कोणतेही बंधन नसते. ते कधीही एकमेकांना भेटू शकतात, बोलू शकतात, फिरू शकतात, कोणी सुद्धा त्यांच्या नात्यावरती प्रश्न करत नाही. तसं जर मुलगा आणि मुलगी यांच्यात मैत्री असेल तर तसं करत नाही, त्या उलट सर्व गोष्टी होतात. जे मुलगा आणि मुलगी यांची मैत्री समजून घेत नाही ते आपल्यापैकीच एक आहेत, आपल्यामधलेच एक आहेत. ज्यांना मुलगा आणि मुलगी हे दोघं सुद्धा चांगले मित्र असू शकतात ही कल्पनाच मान्य होत नाही. मुला मुलांची मैत्री मैत्री, मुली मुलींची मैत्री तात्पुरती सोबत. मुलगा आणि मुलगी यांच्यातील मैत्री असेल तर किती वाईट बोललं जातं त्या मैत्रीला, त्या नात्याला घाण समजलं जातं. अहो, हे सर्व बाजूला ठेवून त्यांच्या मैत्रीला सुद्धा स्वीकारा आणि मैत्रीच्याच नजरेनं पहा. काय जमेल ना? मुलींची मैत्री काही ठराविक वेळेपुरतीच मर्यादित असते आणि मुलांची मैत्री शेवटपर्यंत असते. पण मग असं का हो? कारण आपण त्या नात्याला बंधनं लावून दिली. जे नातं बंधनाशिवाय असतं आपण त्याच नात्याला बंधनं लावतो. मुलींना टाइम लिमिट लावून दिलेलं असतं. त्या कधी रात्री उशिरा फ्रेंडला भेटायला जाऊ शकत नाही. लग्न झाल्यावर तिच्या सासरच्या लोकांना ते आवडत नाही, बरोबर ना? सर्व आपणच ठरवायचं आणि परत मुलींच्या मैत्रीवरती जोक आपणच मारायचे, विनोद करायचे. भारी ना? आणि मुलांची मैत्री कशी टिकते हे सांगायचं. काय अर्थ हो अशा दोन तोंडांचा? हे कुठेतरी थांबवा. आणि मैत्री ही मैत्रीच असते, मग ती मुलांची असो वा मुलींची किंवा मुला मुलींची असो, सर्व ठिकाणी मैत्रीची एकच भावना असते आणि ती स्वीकारता आली पाहिजे. तिच्यासोबत किंवा त्याच्यासोबत असल्यावर त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, थोडा फ्रीडम दिला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, कम्फर्टेबल नातं राहिलं पाहिजे, ना की त्या मैत्रीची लपवा लपवी करावी लागेल. तर पाठवा तुमच्या मित्राला आणि त्यांना सुद्धा ज्यांनी अजून मैत्रीचा खरा अर्थच ओळखलेला नाही. मैत्रीवर कितीही बोललं तरी सुद्धा कमीच पडेल. अजून बोलायला गेलं तर 2 तास सुद्धा पुरणार नाही. त्यामुळे मी हा ब्लॉग इथेच संपवते, पण आपली मैत्री कधीच संपणार नाही. माझ्या यूट्यूब फ्रेंडने खूप साथ दिली आणि यापुढे सुद्धा राहील अशी अपेक्षा आहेच. तर चला, मी हा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांनी काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि आपले ब्लॉग पाहत रहा. अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
एवढेच बोले. <laughs> धन्यवाद. Bye bye.